आज सकाळी ना ढोकळा केला सकाळच्या नाश्त्यासाठी. तर डाळीच्या पिठाचा ढोकळा बनवला, एकदम छान असा तयार झाला तो, मऊ आणि नरम. तर जे घरामध्ये डाळीचं पीठ दळलेलं होतं, हरभऱ्याच्या डाळीचं, तेच पीठ असं वाटी भरून घेतलं मी. 2 चमचे टाकून थोडं दाबलं, 2 चमचे टाकून थोडं दाबलं, कारण वाटीची साईज पण थोडी छोटीच आहे. तर 1.5 वाटी पीठ असं दाबून भरलं मी वाटीमध्ये. 4-5 जणाला पुरल इतका ढोकळा करायचा आहे मला आज. तर 1.5 वाटी पीठ घेऊन मी चिमूटभर हळद टाकली. हळद पण चिमूटभरच टाकावा लागते, नाही तर ते लाल हे होतं वरती ढोकळ्याच्यावर. तर चिमूटभर हिंग टाकलं चवीपुरतं. 2 चमचे साखर टाकली, छोटे चमचे आहेत. चिमूटभर मीठ टाकते चवीपुरतं आणि 3 चमचे तेल टाकलं मी ढोकळा नरम होण्यासाठी. एक मोठा लिंबू घेतला होता मी, त्याचा रस पिळून घेतला आणि ते टाकते लिंबाचा रस. आणि 1.5 वाटी पीठ घेतलं होतं मी दाबून, तेच वाटीने मी 1 वाटी पाणी घेतलं. हे 1 वाटी पाणी एकदम बरोबर होतं, कमी पण होत नाही आणि जास्त पण होत नाही. तर त्याला थोडं मिक्सरमध्ये फिरवून घेते आणि इथं एक कटोऱ्याला मी तेल लावून ठेवलं आहे अगोदरच. तर मी मिक्सर थोडं फिरवून घेतलं. 1.5 वाटी पिठाला 1 वाटी पाणी एकदम बरोबर झालं. आणि तेल लावलेलं भांडं मी वेगळंच ठेवलं. हे वेगळ्या भांड्यामध्ये मी पीठ काढून घेतलं, वतून घेतलं. तर हाताने मी असं मिक्सरचं भांडं पण पुसून घेतलं त्याला. तर असं पीठ तयार झालं, एकदम पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, असं छान पीठ तयार झालं. तर त्याच्यामध्ये विनूची पुडी टाकते मी 1.5 वाटी पिठामध्ये. खाण्याचा सोडा ते काहीच टाकत नाही, फक्त एक विनूची पुडी टाकते आणि त्याला एकसारखं चमच्याने असं फेटून घेते. असं एक साईडनीच चमचा फिरवत राहायचा. जितकं असं चमचा फिरवत राहील तितकं ते पीठ फुलायला सुरुवात होती आणि फुलून ते पीठ थोडं असं घट्ट पण होतं. तर हे फक्त 2 ते 3 मिनटं केलं मी. 2 ते 3 मिनटं फिरवलं आणि जे तेल लावलेला टप होता त्या टपामध्ये ते पीठ मी टाकून दिलं. इकडं मी पाणी अगोदरच उकळायला ठेवलं होतं, जेव्हा मिक्सरमधून फिरवलं तेव्हाच.
उकळत्या पाण्यामध्ये वाफेला ठेवायचं ते. जर थंड पाण्यात ठेवलं तर मग तो कडक होतो. असं पाणी उकळत्या पाण्यात ते मी ठेवून दिलं. चाळण मी सरळ ठेवली, कारण चाळण पालथी ठेवली असती तर मला ते टोपलं पुरलं नसतं, म्हणून मी सरळच ठेवलं. त्या चाळणीमध्ये पण पाणी आलं आणि बारीक गॅसवरती 20 मिनटं मी ठेवलं ते. 20 मिनटानंतर मी ताट काढून बघते. गॅस चालूच आहे, पण मी चमचा टाकून बघते तर चमच्याला अजिबात पीठ लागलेलं नाही आहे, म्हणजे ढोकळा तयार झालेला आहे. आणि आता गॅस बंद करून टाकते. ह्याला 10 मिनटं मी बाहेर काढून ठेवते थंड होण्यासाठी. तर 10 मिनटं झाले, गार झाला ढोकळा एकदम. त्याला कडेने मी कोरून घेतलं. तेल लावलेलं आहे तर ते पटकन निघतं आणि एकदम छान असा मऊ लुसलुशीत ढोकळा तयार झाला. काही डाळ तांदूळ काही भिजू घातलं नाही, मी फक्त डाळीच्या पिठाचा ढोकळा केला. दरवेळेस मी ताटामध्ये पीठ लावत असते, पण ह्या वेळेस मी ह्या कटोऱ्यामध्ये पीठ लावलं, कमी होतं म्हणून. एकदम असा फुलला. त्याला कापून घेते, थंड झालाय. फोडणी द्यायला मी तेल गरम करून घेतलं, त्याच्यात जिरे मोहरी दोन्ही मिक्स करून ठेवलेलं होतं ते टाकलं. 1, 2, 3 हिरव्या मिरच्या चिरून टाकल्या, 5-6 कढीपत्त्याचे पानं पण टाकले. साखरेचं पाणी पण करून टाकतात, पण आमच्या इथं कोणी खात नाही, ते ओलं ओलं लागतं म्हणून त्यासाठी मी तेल 3 चमचे टाकलं होतं पिठात मऊ येण्यासाठी आणि ती फोडणी मी त्याच्यावरती टाकून दिली. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा. असा हा ढोकळा तयार झाला डाळीच्या पिठाचा, एकदम मऊ. पिठात तेल भरपूर टाकलं ना तर त्याला साखरेचं पाणी करायची गरज पडत नाही आणि तुटतो पण असा पटकन. तर ढोकळा तयार आहे, चला नाश्ता करायला. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा. धन्यवाद.